लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस उरलेत. पुण्यातला गणेशोत्सव हा जगभरासाठी, जगभरातल्या गणेश भक्तांसाठी आकर्षणाचा विषय असतो. पुण्यातले गणेशोत्सवातल्या मूर्त्या असतील, पुण्यातली मंडळं असतील, पुण्यातल्या मिरवणुका असतील, त्यातच पुण्यात ना काही मूर्तिकार, काही कलाकार असे देखील आहेत ज्यांचं कौतुक थेट देशाच्या पंतप्रधानांनी अनेकदा केलेलं आहे. का तर त्यांचंही काहीतरी विशेष आहे. आपल्यासोबत ना अभिजित नावाचा एक अवलिया कलाकार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बाप्पांची सुंदर मूर्ती बनवतात, पण तेही एका विशिष्ट पद्धतीने, विशिष्ट मातीने ही मूर्ती बनवतात. त्या मातीचं पेटंट त्यांनी केलंय आणि याचसाठी खरं तर पर्यावरण पूरक हा सगळा गणेशोत्सव व्हावा हे गेल्या अनेक दिवसांपासून आपण म्हणतो, पण तो बाप्पा उत्सव आपण खरंच पर्यावरण पूरक करतो का? त्यातल्या त्यात या अवलिया कलाकाराचं वैशिष्ट्य असं की पुण्याचा मानाचा पहिला गणपती जो आहे, कसबा गणपती, तो याच हाताने बनवला जातो. सर, अभिजित सर, स्वागत आहे तुमचं news18 lokmat मध्ये. गणेशोत्सव जवळ आला की मूर्तिकार, कलाकार ह्या सगळ्यांची धावपळ उडते. त्यातल्या त्यात तुम्ही विशेष असं की पंतप्रधानांनी तुमचं पुण्यातला कलाकार म्हणून कौतुक केलं होतं. काय नेमकं कौतुक कशासाठी केलं होतं, काय कौतुकाची थाप होती?
गेली 25 एक वर्ष आपण पुण्यामध्ये इको फ्रेंडली गणपतीची चळवळ चालू केली होती आणि त्यामध्ये अनेक शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये किंवा अनेक ग्रुप्समध्ये जाऊन हे गणपती शिकवायचं आणि POPचे गणपती आपण का नको बसवायला हे मुलांना जागृती तेव्हा करत होतो. आणि समहाऊ ते PMO पर्यंत पोहोचलं आणि मोदीजींनी मग नावासकट त्या चळवळीचा उल्लेख केला आणि त्यानंतर मग याला खऱ्या अर्थाने अजून थोडं महत्व प्राप्त झालं, सगळ्यांपर्यंत ती चळवळ जाऊन पोहोचली. आणि त्यातच मला असं वाटायला लागलं की शाडू मातीला सुद्धा थोडासा पर्याय काहीतरी शोधायला पाहिजे, कारण त्याच्यात फ्रजिलिटी जास्ती आहे किंवा ती तुटफूट त्याच्यात जास्ती होते. तर ही तुटफूट कमी करण्यासाठी आणि त्याची फर्टिलिटी अजून वाढवण्यासाठी त्यामुळे मग त्याच्यात प्रयत्न सुरू झाले. 2016ला हे प्रयत्न चालू झाले आणि 3 वर्ष मी त्याच्यावरती काम करत होतो आणि 2019ला आपल्याला एक मिश्रण मिळालं ज्याच्यामध्ये ॲल्युवियल सॉइल म्हणजे गाळाची माती, शाडू माती आणि rice bran, soft rice bran म्हणजे भाताचं तूस, हे जेव्हा आपण वापरतो तर या सगळ्या प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये येतात असं लक्षात आलं. आणि मग मित्रांच्या खूप आग्रहामुळे हे पेटंटसाठी रजिस्टर केलं गेलं 2019ला आणि 2023ला आपल्याला हे पेटंट मिळालं.
आणि त्याच्या अनेक लॅब टेस्ट झाल्या आणि त्याच्यात सुद्धा हे मिश्रण तावून सुलाखून निघालं आणि अतिशय सुंदर रिझल्ट याच्यामध्ये मला दाखवायला आनंद होईल की हे त्या मिश्रणाचा गोळा आहे ज्याच्यामध्ये लाल माती म्हणजेच ॲल्युवियल सॉइल, शाडू माती आणि राईस ब्रान असं वापरलेलं आहे आणि त्याच मिश्रणाचा हा गणपती केलेला आहे. आणि हे गणपतींना अतिशय सुंदर त्याचं फिनिशिंग येतं आणि रंगही त्याच्यावरती अतिशय छान प्रकारे बसू शकतात.
सर, याचा हे जे मिश्रण आहे ना, याचं पेटंट सरांना मिळालेलं आहे आणि याचसाठी पंतप्रधानांनी तुमचं कौतुक केलं. याचं वैशिष्ट्य काय नेमकं?
याच्यात काय आहे की याच्यात पक्केपणा येतो एकतर मातीला, त्यानंतर शाडू मातीपेक्षा हे विरघळायला अजून सोपं आहे आणि दुसरी गोष्ट गाळाची माती वापरलेली असल्यामुळे याची जी फर्टिलिटी आहे ती जास्ती आहे. त्यामुळे हे आपण आपल्या स्रोतांमध्ये जरी याचं विसर्जन केलं तरी it will increase fertility of that soil. त्यामुळे हे अतिशय चांगलं मिश्रण आहे आणि त्यामुळेच मी त्याला माझ्या वडिलांचं रवींद्र धोंडफळे यांचं त्याला नाव दिलं, रवींद्र मिश्रण असं याचं नाव केलेलं आहे.
जे पेटंट मातीचं केला त्याला त्या मातीला वडिलांचं नाव दिलं.
हो,
ओके. पण मग सर, याचे फायदे पण आहेत, कारण ते लवकर विरघळतात आणि यामधून एक पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करू शकतो आपण.
नक्कीच नक्कीच. आणि मला सांगायला आनंद होतो आहे की पुण्यातल्या रास्तापेठेत आमचा स्टुडिओ आहे धोंडफळे कला निकेतन. तर गेल्या 85 वर्षामध्ये 1940 साली माझ्या आजोबांनी हा स्टुडिओ सुरू केला. गेल्या 85 वर्षात आमच्याकडे एकही पूजेची मूर्ती प्लास्टरची झालेली नाही. आतापर्यंत शाडू माती, त्यानंतर माझ्या आजोबांनी केलेले पेपर पल्पचा गणपती आहेत, त्यानंतर बाबांनी केलेले पेपर पल्पचे गणपती आहेत जे पुण्यात अनेक मंडळांचे आहेत. आजोबांनी केलेला पांगुळाळीचा गणपती 1955 साली केलेला अजूनही सुस्थितीत आहे. आणि तर ही परंपरा चालू आहे आणि आम्ही पर्यावरणाला जास्तीत जास्त पूरक असे गणपती बनवायचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि ते कसं जास्तीत जास्त चांगले होतील आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच मग मला असं वाटलं की हे पुढच्या पिढीकडे हे ज्ञान जायला पाहिजे.
सर, मी सुरुवातीला उल्लेख केला, मानाचा जो पुण्याचा पहिला गणपती आहे कसबा गणपती, तुम्ही बनवता, तोही गणपती याच बर.
याच मिश्रणाचा केला जातो.
अजून कुठले कुठले मंडळ आहेत?
मंडळाचे जे अध्यक्ष आहेत श्रीकांतजी शेटे, तर त्यांना जेव्हा या मिश्रणाचं सगळं समजलं तर त्यांनी सुद्धा आग्रह धरला की आपण कसबा गणपती सुद्धा असाच, कारण तो गणपती दरवर्षी विसर्जित होतो, त्यामुळे तो याच मातीचा याच मिश्रणाचा केला जातो.
विसर्जित होतो.
आणि हे खरं तर मला असं वाटतं कसबा गणपती हे आपल्या सगळ्यांसाठीचं दैवत आहे आणि यांनी एक लोकांसमोर खूप सुंदर उदाहरण ठेवलेलं आहे की पुण्याचा मानाचा पहिला गणपतीच पर्यावरणपूरक आहे आणि तो विसर्जित होतो. कारण काय होतं, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत त्या त्यांचं विसर्जनच होत नाही, कारण ते विरघळतच नाहीत. आणि गणपती हा विसर्जित व्हायला पाहिजे, तो पूर्ण विरघळायला पाहिजे, तरच त्याचं विसर्जन होतं.
सर, एक शेवटचा प्रश्न, कसब्याप्रमाणे इतर कुठली मंडळ आहेत ज्यांनी हा सगळा पुढाकार घेतला की पर्यावरणपूरक, कारण पुण्यात ना गणेशोत्सवातून नेहमी काही ना काही नवा संदेश जगाला दिला जातो.
पुण्यात कसं झालंय, आपल्याकडे एकतर पाण्याचे इतके मोठे स्रोत नाहीत की जिथे आपण मोठमोठ्या मूर्त्या विसर्जित करू शकू. त्यामुळे अनेक मंडळांचे गणपती आहेत ते कायम स्वरूपाचे असतात. त्यात सुद्धा आम्ही अनेक प्रयोग केले माझ्या बाबांनी, की जसं मी म्हटलं पेपर पल्प, तसंच इपॉक्सी रेझिन आणि नंतर फायबर, असे ते गणपती आहेत की दरवर्षी तोच गणपती बसवला जातो आणि छोटा गणपती पूजेचा मग विसर्जित होतो. तर मी असं आवाहन करेन की मंडळांनी सुद्धा आपले जे पूजेचे गणपती असतात, जे विसर्जित केले जातात, ते शक्यतो मातीपासून तयार केलेले असावेत, शाडू मातीचे असावेत. आणि खरं तर 2 वर्षापूर्वी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची सुद्धा एक कार्यशाळा घेतलेली होती नवीन मराठी शाळेमध्ये, की ज्याच्यात कार्यकर्त्यांनी गणपती बनवले होते त्यांच्या त्यांच्या मंडळासाठी. तर असं सुद्धा मी आवाहन करेन की त्यांनी आपले गणपती बनवावेत आणि बसवावेत.
पुण्याचं ना, पुण्याच्या गणेशोत्सवाचं हे खरं तर एक वैशिष्ट्य आहे की पुण्याचा गणेशोत्सव जगाला काहीतरी नवनवीन देण्याचा प्रयत्न करतो. बघा, कलेचा संगम आहे, भक्ती आहे, कला आणि भक्तीचा संगम साधत गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक व्हावं हा एक अनोखा प्रयत्न आपल्यासोबत असणाऱ्या अभिजित नावाच्या या पुण्यातल्या अवलिया कलाकाराने केलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीपासून त्यांचे आजोबा ह्या सगळ्या मूर्त्या बनवतात, पण हळूहळू त्यात काहीतरी नाविन्यपूर्ण करावं, परंपरा जोपासण्यासह पर्यावरण सुद्धा जपावं या हेतूनेच हा सगळा खटाटोप. Abhijit Pote, news 18 Lokmat, Pune.